नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. राष्ट्रवादी आमदार अपात्रता प्रकरणी सुप्रीम कोर्टाचा सर्वात मोठा निर्णय, राजकीय वर्तुळात एकच खळबळ. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणाचा निकाल अखेर गेल्या 2 आठवड्यापूर्वी जाहीर केला असून अध्यक्षांच्या या निकालानंतर संपूर्ण राजकीय वातावरण ढवळून निघालं आहे. याच पार्श्वभूमीवरती आता विधानसभा अध्यक्ष नार्वेकर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रकरणात काय निर्णय देणार याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं आहे. मात्र याच प्रकरणात आता सुप्रीम कोर्टानं महत्त्वपूर्ण निर्णय दिला असून राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदार अपात्रता प्रकरणात आज सुप्रीम कोर्टात सुनावणी पार पडली. या सुनावणीवेळी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि त्यांच्यासोबत गेलेल्या आमदारावरील अपात्रतेसंदर्भात निकाल 15 फेब्रुवारीपर्यंत द्या असे आदेश सुप्रीम कोर्टानं विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना दिले आहेत. नार्वेकरांनी याबाबत वेळ वाढवून मागितली होती, मात्र त्यांची ही मागणी सुप्रीम कोर्टाने फेटाळून लावली आहे. दरम्यान तर अजित पवार आणि त्यांच्यासोबत गेलेल्या आमदारांवर अपात्रतेची कारवाई करण्याचे निर्देश विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना द्या अशी मागणी करत शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली होती. या याचिकेवरती देखील आज सुनावणी पार पडली. यावेळी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना आमदार अपात्रता प्रकरणात निर्णय घेण्यासाठी 15 फेब्रुवारीपर्यंत सुप्रीम कोर्टाकडून मुदतवाढ देण्यात आली आहे. दरम्यान राहुल नार्वेकर यांचे वकील सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांनी 3 आठवड्याचा वेळ मागितला होता, पण वकील अभिषेक मनु सिंघवी यांनी याला विरोध केला. वेळ वाढवून मागणे हे नेहमीच होत आहे, त्यामुळे एकच आठवड्याची मुदत द्यावी असं ॲडव्होकेट मनु सिंघवी म्हणाले. यावर सुप्रीम कोर्टानं राहुल नार्वेकर यांना 3 ऐवजी 2 आठवड्यांची मुदतवाढ दिली असून त्यानुसार येत्या 15 फेब्रुवारी रोजी राष्ट्रवादी पक्षाच्या आमदार अपात्रता प्रकरणावरती सुनावणी पार पडणार आहे. त्यामुळे आता विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर राष्ट्रवादीच्या प्रकरणामध्ये देखील शिवसेनाप्रमाणे अजित पवार गटालाच राष्ट्रवादीचे संपूर्ण अधिकार देतात का किंवा शरद पवार यांच्याकडे राष्ट्रवादीचे संपूर्ण अधिकार देतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.